कर्क रास. कर्क राशीसाठी हा सप्ताह आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप चांगला जाणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतील त्यामुळे आपण नकळतच अध्यात्माकडे वळाल आणि याचा आपल्याला भरपूर फायदाही मिळेल. आपल्या घरामध्ये काही कारणाने धार्मिक कार्य घडतील, त्यामुळे पूजाविधी होण्याची शक्यता आहे आणि याचाच परिणाम म्हणजे आपल्या घरातील सर्व वाईट ऊर्जेचा, नकारात्मकतेचा नाश होऊन एक प्रकारची नवीन सकारात्मक ऊर्जा आणि पवित्रता प्रस्थापित होण्यास मदत होईल. आपल्या कुटुंबातील कोणा एका सदस्याची प्रगती होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमचं अख्खं कुटुंब खूप प्रसन्न असणार आहे. आपण एखादे असे कार्य कराल की त्यामुळे आपले आई-वडील दोघेही आपल्यावर खूप खुश असतील आणि त्यांचे भरभरून आपल्याला शुभाशीर्वादही मिळतील. आपल्या समाजामध्ये असलेल्या मान सन्मानात पहिल्यापेक्षा जास्त पटीने वाढ होईल. तसेच आपली प्रसिद्धीही भरपूर प्रमाणामध्ये वाढल्याचे तुम्हाला दिसून येईल. जर कोणी रिलेशनशिपमध्ये असतील तर तुमचे तुमच्या जोडीदारावरचे प्रेम वाढण्याची शक्यता आहे, परंतु काही बाबींवर आपले त्यांच्याशी मतभेद पण होईल. एखाद्या मतावरून आपले वादविवाद होण्याची शक्यता आहे, तरी थोडंसं जपून वागण्याचा प्रयत्न करा. आपल्या परिवारामध्ये नातेसंबंधांमध्ये काही सुधार होईल. सोबतच आपल्या नात्यांमध्ये एकोपा वाढेल, प्रेम वाढेल. सप्ताहाच्या शेवटी आपल्या कुटुंबात पुन्हा एकदा नव्याने आनंद प्रस्थापित होईल. सगळीकडे सुखाचा वर्षाव होईल. आपले वैवाहिक जीवनही ह्या सप्ताहामध्ये खूपच आनंदी असणार आहे, परंतु इतके पण जास्त आपल्या सुखाचा दिखावा करू नका, कारण अचानकपणे कोणाची तरी नजर पण लागू शकते. सोबतच आपल्या नात्यामध्ये एकमेकांशी सामंजस्यपणा ठेवा, नाहीतर गैरसमज होण्याची दाट शक्यता आहे. जे व्यक्ती कोणी रिलेशनशिपमध्ये असतील त्यांच्या नात्यामध्ये गोडवा कमी होण्याची शक्यता आहे. सोबतच एकमेकांबद्दलच्या विश्वासातही कमतरता जाणवेल आणि त्यामुळे संबंधांमध्ये कटुता पण येण्याची शक्यता आहे. जर कोणी विवाह इच्छुक असतील तर आपल्याला थोडीशी वाट बघावी लागणार आहे, कारण सध्याचा वेळ हा विवाहासाठी योग्य नाही, त्यामुळे थोडेसे थांबावे. वैवाहिक जीवनामध्ये परस्परांमधील समज आणि काही कुरबुरींमुळे थोडा ताण वाढण्याची किंवा ताण येण्याची शक्यता दिसत आहे, परंतु सप्ताहाच्या शेवटी आपल्यामधील प्रेम पुन्हा पहिल्यासारखे होईल, विश्वासामध्ये वाढ पण होईल आणि आपले नाते पहिल्यापेक्षाही जास्त फुलल्याचे तुम्हाला दिसून येईल. आर्थिक बाबींमध्ये हा सप्ताह थोडेसे चढउतार दाखविणारा जाणार आहे. काही नवीन आर्थिक गुंतवणूक तुम्ही कराल आणि त्यातून आर्थिक लाभ मिळण्याची पण शक्यता आहे. आपण धन कमवण्यामध्ये समर्थ असाल, त्यातून आपल्याला थोडी का होईना पैसे बचत करण्याची संधी मिळेल, परंतु अपेक्षेप्रमाणे पैसे कमी बचत कराल, पण न करण्यापेक्षा थोडी बचत केलेली ही बरीच आहे. अचानकपणे आपल्याला खर्च पडतील आणि त्याची पूर्तता करण्यासाठी आपल्याला कोठे कर्जही घ्यावे लागेल. अनपेक्षित रीतीने खर्च झाल्याने आपण थोडेसे गोंधळून जाल. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह भरपूर अशा आर्थिक उलाढाली करणारा जाणार आहे. नवीन संधी मिळतील व्यवसायामध्ये, त्यातून तुम्हाला भरपूर आर्थिक लाभही प्राप्त होतील. एखाद्या नवीन ठिकाणी तुम्ही गुंतवणूक कराल आणि त्यातूनही तुम्हाला अजून नवीन जास्त लाभ मिळतील आणि केलेले व्यवहार हे फायद्याचे ठरतील. जुना व्यवसाय चालू असतानाच त्याला संलग्न अशा नवीन व्यवसाय जर तुम्ही सुरू करणार असाल तर नक्कीच सुरू कराल. त्यातून तुमची सर्वार्थाने प्रगती होण्याचीच प्रारंभ होईल. त्यामुळे आपल्या आत्मविश्वासामध्ये पण वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल आणि याचा तुम्हाला फायदाच मिळेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मार्गदर्शन मिळेल. एखादे नवीन प्रोजेक्टवर तुम्ही काम करत असाल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मदतीनेच तुम्ही मार्गदर्शनानेच त्यांच्यामध्ये तुमचं 100% द्याल आणि यशस्वी पण व्हाल. त्यामुळे आपलं मन शांत राहील आणि एकाग्रताही वाढेल. जे काही काम आहे ते अगदी तुम्ही वेळेवर पूर्ण कराल. तरुण वर्गाला एक सल्ला आहे, त्यांनी आता वेळ वाया घालवत बसू नये. आपल्यामधील जो आळसरूपी शत्रू आहे त्याला तुम्ही दूर करावे आणि नवीन संधीचा लाभ घ्यावा, तरच आपली प्रगती होईल. नवीन करिअर करण्याच्या संधी तुम्हाला मिळतीलच, त्याचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करा. त्यातून तुम्ही नवीन शिकाल आणि त्यातून आपली पूर्णपणे प्रगती होईल. फक्त आळस सोडून लगेचच कामाला लागा. महिला वर्गालाही थोडासा चिंतेचा काळ राहील. तुम्ही करत असलेल्या कोणत्याच कामात तुमचं लक्ष लागणार नाही किंवा तुम्ही दुर्लक्ष कराल, परंतु असे दुर्लक्ष तुम्ही करू नका, कारण याचा आपल्याला त्रास होणार आहे. किंवा एखादं जर तुम्ही काम करत असाल तर तुमच्याकडून नकळतपणे दुर्लक्ष झाले तर त्या कामाचे किंवा तुमचे नुकसानही होण्याची दाट शक्यता दिसत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा करणे शक्यतो टाळा. कामाचा ताण असेल परंतु तुम्ही व्यवस्थित मॅनेजही कराल, सर्व काही मॅनेजही कराल. अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण टेन्शनमध्ये माणूस जे करत असलेलं कामही गोंधळून जातो किंवा आत्मविश्वासामध्ये कमतरता येते. त्यामुळे कोणतंही काम मन लावून करण्याचा प्रयत्न करा, अजिबात घाबरू नका. विद्यार्थी वर्गाला थोडा अडचणींना सामोरे जावे लागेल. नवीन संकटे येतील, परंतु तुम्हाला त्या सर्वांना धीटाने सामोरे जावे लागणार आहे. त्यातून योग्य तो मार्ग शोधावे लागणार आहे. जे कोणी विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना आता ती संधी मिळणार आहे. तुम्ही त्यात यशस्वी होऊन तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला उच्च शिक्षणाची संधी नक्कीच प्राप्त होईल, परंतु भरपूर कष्ट करावे लागणार आहे. त्यासाठी तुम्ही कंबर कसून तयार राहा. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला स्वतःची तब्येत सांभाळावी लागणार आहे. प्रत्येक गोष्ट तुम्ही करा, परंतु तब्येत आणि आपले स्वास्थ्य सांभाळूनच ती गोष्ट करा किंवा ते कार्य करा. आनंद लुटा, सोबतच वेळेवर आहारही घ्या. तुमचं मन एकदम शांत राहणार आहे. ह्या सप्ताहामध्ये तुम्ही अगदी प्रसन्न राहाल, त्याचा तुम्ही पूर्ण फायदा घेण्याचा प्रयत्न करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला विविध रंगांनी युक्त असा जाणार आहे. तरी प्रत्येक गोष्टीचा प्रत्येकाने लाभ घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा.